आज मी तुम्हाला कृष्ण भगवंताचं पत्र कुणी घेऊन गेलं आणि कशासाठी घेऊन गेलं आणि काय लिहिलं होतं मातेनं आणि ह्या पृथ्वीस्थलावर कुणी पहिलं पत्र लिहिलं ते सांगणार आहे. तर रुक्मिणी मातेनं ब्राह्मणाकडे गेल्या आणि गुरु तुम्ही असणारे मला पूजनीय आहेत त्या ठिकाणी सांगू लागल्या आणि माझा समाचार तुम्ही द्वारकाधीश नरेशला घेऊन जावा, मी त्यांच्याशिवाय ही करू शकत नाही, ही माझं पत्र तुम्ही घेऊन जावा आणि द्या म्हणून सांगितल्यानंतर बामणानं मग त्या तिथून मान हलवली आणि मग रुक्मिणी मातेनं काय केलं, आपला रथ होता तो रथ दिला आणि ब्राह्मणाला सांगितलं, ब्राह्मण देवा तुम्ही जावा, मी तुमचीच एक कन्या आहे असं समजा मला आणि मला कृष्णाशिवाय मी राहू शकत नाही, कृष्ण भगवंतालाच मला करून घ्यायचं आहे. हे असणारे कोण आहेत तर शिशुपाल आणि हे जर सिंहाचा वाटा सिंहानं नाही नेला आणि जर लांडग्यानं नेला तर ते बरं वाटत नाही, हे सगळे लांडगे आहेत आणि हे माझ्या पाठीमागं लागलेले आहेत, म्हणून देवा तुम्ही लवकर या आणि मला या ठिकाणी काय करा तर माझं पाणीग्रहण करा आणि मला घेऊन जावा. मग असं सात श्लोकाचं पत्र लिहिलं होतं, ते पत्र असणार त्या ठिकाणी नतमस्तक केल्या आणि घेतल्या आणि नंतर कपड्यामध्ये बांधल्या, गुंडाळल्या त्यांना आणि पत्र असणारं ती ब्राह्मणाच्या हाती दिला. ब्राह्मणाला नमस्कार केला आणि मग आपल्या घर परत राजवाड्यामध्ये आल्या आणि नंतर ब्राह्मण मग असणारा रथावर स्वार झाला आणि द्वारकापुरीला रातोरात गेला. त्या ठिकाणी आल्यानंतर मग इतके गोडे वेगवान होते की लगेच कृष्ण भगवंताला तर येऊन भेटले आणि मग सांगितलं देवाने कसं काय आलेत म्हणून नमस्कार केला. त्या ठिकाणी ब्राह्मणाचा सत्कार केला, पूजा केली आणि सांगितलं की ब्राह्मण देवाने योगा ही पत्र तुम्हाला ही रुक्मिणीनं पाठवलेलं आहे, ही पत्र तुम्ही घ्या, ह्या पत्रामध्ये काय वाचले ती तुम्ही पहा आणि मग तुम्ही असणारं मा पाणीग्रहण करण्यासाठी रुक्मिणीचं चला. रुक्मिणीचं लग्न शिशुपाळ वक्रदंड असणारा तो ऐकत नाही, भीमक राजाचं काही चलू देना गेला आहे, भीमक राजा मोप आहेत, चांगले आहेत, सुंदर आहेत, पुन्हा रूपवान आहेत, अशा असणारी कन्या ही कुणाला देवी, तर जो राजा आहे तो गवळ्याचा मुलगा आहे, त्या गवळ्याच्या मुलाला द्यायची काही गरज नाही, अशा प्रकारे बोलू लागलेला आहे, हिणवू लागलेला आहे. आणि शिशुपाळ द्यायची म्हणून शिशुपाळ, वक्रदंत, जरासंध, दुर्योधन, दुःशासन हे सगळे राजे लोक कुठं तर विभद्र तिथे नगरीमध्ये भीमक राजाच्या घरी आलेले आहेत. अशा प्रकारे सांगितलं. रुक्मिणी मातेचं पत्र कृष्ण भगवंताने वाचलं आणि म्हणले, भगवंत म्हणते एवढं सुरेख अक्षर, किती छान अक्षर आहे हे, शंभरपैकी शंभर गुण तर ह्या अक्षरालाच दिले पाहिजे, तितकं सुंदर अक्षर लिहिलंय म्हणले. आणि मग कधीही असणारा आपण जर लेखन करत असलं तर सुंदर लेखन तिथं त्या ठिकाणी करावं, जर असणारं त्याच्या अक्षराचं जर आपण नाही अक्षर नीट लिहिलं तर तिथं दुसरं अक्षर तयार होते. म्हणून मातेनं काय केलेलं आहे तर इतकं छान आणि सुरेख अक्षर काढलेलं आहे की कृष्ण भगवंताला पाहून आनंद वाटला. आणि मग सांगितले जसा असणारा कमळ आहे आणि मध्ये असणारा परागण आहेत. तर परागण कोण घेऊन जाते असणारे? तर भ्रमर नेतेत आणि दुसरे नेऊ शकत नाही, तर दुसरे सेवन करू शकत नाहीत. मधुमख्या जसं असणारा मध तयार करते ता प्रत्येक ह्या झाडावर त्या फुलावर त्या फुलावर म्हणत नाही तर ह्या फुलाचा मध श्वास येत नाही, त्याच्यातला येत नाही. फक्त असणार त्यांनी काय करते ता मधला श्वास काढते ता त्या ठिकाणचा आणि मध तयार करते ता. तसं कृष्ण भगवंतानी म्हणले हिनं आपल्याला वरू शकत नाही दुसऱ्याला आपल्याशिवाय, ही आपलाच सिंहाचा वाटा आपणच घेतला पाहिजे म्हणला. आणि मग कुणालाच न सांगता ब्राह्मणाला काय केलं, आपल्या असणाऱ्या रथावर बसवलं आणि लगेच असणारे द्वारकीस त्या ठिकाणी द्वारकीहून मग कुठं निघाले तर लगेच असणारे गोदनगरीमध्ये भीमक राजाच्या नगरीला निघाले. त्या ठिकाणी निघाल्यानंतर कोंढाणापूरला रथ निघाला आणि रथ सकाळी दिवस निघाला तर येऊन पोचला. त्यावेळी सांगितलं की तुम्ही जावा आणि रुक्मिणीला सांगा मी आलोत म्हणून कृष्णाने रथ त्या ठिकाणी. आणि मग ब्राह्मणदेव उतरले आणि मग ध्वज असणारा त्या ठिकाणी कृष्ण भगवंताचा अजून कसा येत नाही, अजून कसा येत नाही. रुक्मिणी मातेला कोडं पडलं. रुक्मिणी मा सगळे राजे लोक आले, सगळ्या राजे लोकांना त्या ठिकाणी व्यवस्था केली बसण्याची, सिंहासन दिली, त्या ठिकाणची राहण्याची सोय केली. राजानं इतकी सोय केली की तिथे इतका धनवान राजा होता की तिथं काहीच कमी नव्हतं. राजा बुलंद लहाल त्या ठिकाणी असणारे मोठमोठे राजे लोक तिथं आलेले होते आणि सगळ्याला त्या ठिकाणी मग व्यवस्था केलेली होती, जेवणाची व्यवस्था केलेली होती, सगळीच असणारी केलेली. आणि मग अजून कसं येत नाही तर म्हणून महादेव जाऊन पाहत्यात तर त्यांना असणारं कुणाचं तर कृष्ण भगवंताचा रथ पाहिला त्यांनी, असणारं निशाण पाहिलं त्या ठिकाणचं आणि मग समाधान मनामध्ये वाटलं. आणि मग मंदिरामध्ये येतात बघत्यात तर काय त्या ठिकाणी मग ब्राह्मण आले आणि खुणवलं आणि सांगितलं तुमचं काम झालेलं आहे आणि कृष्ण भगवंत आलेलं आहे. तर आणि कृष्ण भगवंत आले भीमक राजाला त्या ठिकाणी भेटले. का भीमक राजाला आनंद झाला की सांगायचे सगळे राजे लोक सगळे सोडले आणि मग कोण भीमक राजा कृष्ण भगवंताकडेच राहू लागले. आणि कृष्ण भगवंताची राहण्याची व्यवस्था करायची. तर कृष्ण भगवंताने सांगितले मी नगरीत राहणार नाही, मी नगरीच्या बाहेर उपवनामध्ये आणि कुठं अंबिका मंदिराजवळ राहणार आहे आणि माझी तिथंच सोय करा. मग कृष्ण भगवंताला काय केलं, कृष्ण भगवंताची तिथंच सोय केली, त्यांनी तिथं राहिले. आणि मग दिवस निघाला पाहता तर कन्या का राजवाड्यात नाही, कन्या कुठं गेला, कन्या कुठं गेला, सगळ्याला कोडं पडलं. दारूक नाही, रथ नाही, कृष्ण नाही आणि राजवाड्यात सगळी खलबल उडाली. मग बळीरामदादा राग आला, मला न सांगता असाच निघून गेलेला आहे, एवढे मोठे राजे लोक येतील तिथं युद्ध होईल एवढं मोठं भयानक कृष्ण काना आणि कुणाकुणाला तोंड देणार आहे, कुणाकुणासंग युद्ध करणार आहे म्हणून असणार. मग सैन्य सोबत घेतलं त्या ठिकाणी, उग्रसेन राजा आला, वासुदेव वसुदेव असणारे त्या ठिकाणी, बळीराम दादा असे एवढे रथ घोडे त्या ठिकाणी आणि निघाले. मग निघाल्यानंतर कृष्ण भगवंतांनी सांगितलं मी कुठं आहे तर उपवनामध्ये आहे. आणि मग तिथं राहिले, अंबिका मंदिर होतं त्या ठिकाणी. आणि सांगितलं रुक्मिया म्हणतो की काय करायचं, कृष्ण आला, ही गवळ्याचं पोरगं आले, आता काय आम आमचे पिताश्री आमच्याकडून नाहीत, आता त्यांच्याकडून आहेत आणि किती अवघड आहे. आणि मग काय करू आपण लग्न लावू.
त्यावेळेस मग भीमक राजा म्हणते, तू शेंडा आहेस का, तू राजकुमार आहेस आणि बहिणीला अगोदर कुठं नेलं पाहिजे तर अंबिका मंदिराला नेलं पाहिजे आणि अंबिका मंदिराची अंबिकाची आधी पूजा केली पाहिजे. अंबिकाची पूजा करून मग असणारं का करावं लागतंय तर नवरी घरी आणावं लागते आणि मग लग्न लावावं लागतंय. अशा प्रकारे असताना मग भीम भीम रुक्मिया म्हणतो की पिताश्री काहीच करायची गरज नाही, आपण लग्न लावूया. शिशुपाळ म्हणतो, अरे तू मला देणार आहेस की त्या गवळ्याच्या पोराला देणार आहेस? अरे मी तुलाच माझी बहीण देणार आहे, तू राजा आहेस ना, तुलाच अर्पण करणार आहे. जरा संसारी नागव्या तलवारींचा फारा सोबत या ठिकाणी. आणि मग थरथर म्हणाले, आता आपल्याला आपला वाटा मिळतो की नाही. आधी सतरा वेळा असणारं जरा संघासंघ युद्ध केलेलं होतं आणि काळं तोंड घेऊन त्या ठिकाणी पराजय झालेला आणि त्या ठिकाणी येऊन मंडपामध्ये बसलेला होता आणि काळे ठिक्कर तोंड पडले, आता हा कुणाला जातोय की. आणि मग रुक्मिणी मातेला आनंद वाटला आणि मग निघाल्या. असं दिव्य असं वस्त्र धारण केलं, डाग दागिने अंगावर घातले, सुंदर अशा दिसू लागल्या. दास दाशासोबत घेतल्या, सैन्यसोबत घेतलं त्या ठिकाणी. आणि मग कुठं निघाल्या तर इथून तिथून मग त्यांची वरात निघाली आणि अंबिका मंदिराला आली. मग अंबिका मंदिरामध्ये आल्या आणि त्या ठिकाणी मग पूजा केल्या. पूजा केल्या. हिऱ्यांचा माळ असणाऱ्या निळ्या फुलाची हार तर कुणाला घातल्या, अंबिकेला घातल्याने सांगितलं की माते मी तुम्हाला नतमस्तक होत आहे आणि मला कृष्ण भगवान मिळावे म्हणून असं म्हणल्याबरोबर प्रार्थना केली, पाया पडल्या आणि त्या ठिकाणी मग काय केलं तर कृष्ण भगवंताला म्हण देव दुसरं मला कुणीच नको आहे, मला कृष्ण भगवंत पाहिजेत म्हणून मी तुमची पूजा करत आहे म्हणून अंबिकेची विनवणी केली मातेनं तिथं त्या ठिकाणी. आणि केल्यानंतर माता प्रसन्न झाली आणि बरोबर असणारा जे हार घातलेला होता गळ्यात, ते हार असणारा कुठं पडला तर रुक्मिणी मातेच्या असणाऱ्या पदरात पडला. मातेला आनंद झाला, मला आज कृष्ण भगवान मिळणारच आहे ते, कृष्ण भगवान मिळणारच आहे ते. आणि एवढ्या दाशीसोबत होत्या की सांगायचं नाही, प्रदक्षिणा घातल्या आणि कृष्ण भगवंताला पाहिलं. कृष्ण भगवंताला सांगितलं होतं की मी अंबिका मंदिरामध्ये ज्यावेळेस दर्शनाला येईल त्यावेळेस तुमचा रथ कुठं पाहिजे तर खाली पाहिजे पायऱ्यापाशी, आणि मग मी लगेच तुमच्या रथावर बसून येणार आहे. मग सांगितलं आणि मग सोबत खाली पायऱ्या उतरल्या, दर्शन घेतल्या. तोपर्यंत कृष्ण भगवंताला फोन केला. कृष्ण भगवंत लगेच रथ घेऊन त्या ठिकाणी आले. आल्याबरोबर त्या ठिकाणी रुक्मिणी माताने पाहिलं, दासदासीला सांगितलं तुम्ही जावा आता माघारी, आता काय माझ्यासोबत तुमची गरज नाही म्हणून, आणि मी आता जाणार आहे म्हणल्याबरोबर दासदासी रडू लागला, तुम्ही कसं काय जाऊ लागला सोडून आम्हाला असं म्हणू लागलं. आणि सोबत असणारं सैन्य होतं, मग मातेनं काय केलं, सगळ्या सैन्यावर नजर टाकली एकदा, असं बघत्यात इकडं बघत्यात तिकडं बघत्यात, बघितल्याबरोबर हातातल्या तलवारी खाली पडल्या आणि सगळे असणारे त्या ठिकाणी स्तब्ध झाले, पुतळे झाल्यासारखं, कुणालाही काहीच माहिती नाही. आणि कृष्ण भगवंतांनी तेवढ्यामध्ये लगेच रथ आणला, रथ आणला त्याच रुक्मिणी माता रथावर बसल्या. रथावर बसल्याबरोबर त्या ठिकाणी मग लगेच निघाला रथ. आणि कृष्ण भगवंताला म्हणतात तुम्ही मागे बसा, मी पुढे बसते.
आणि रुक्मिणी माता शेजारी बसल्या. आता कृष्ण भगवंताला घेऊन चाललेत, आता असेच घेऊन चाललेत म्हणून कुणाला कोडं पडलं तर सूर्याला कोडं पडलं. त्या ठिकाणी लगेच असणारी जी अंबिकेनं माळ दिलेली होती ती माळ घेतली आणि कृष्ण भगवंताच्या गळ्यामध्ये घातल्या रुक्मिणी मातेनं आणि नतमस्तक झाल्या आणि रथावर बसल्या. रथ जाऊ लागला, रथ जाऊ लागला आणि कुणालाही माहिती नाही कार्यक्रम कुणी केला, ही कसं केला, ही मातीचंच सगळं होतं त्या ठिकाणचं. आणि मातीनंच ते सगळे झोपी गेले. सैन्याला काहीच माहिती नाही. हातातल्या तलवारी पडल्या, धनुष्यबाण पडले, भादा चक्र सगळे पडले, काही माहिती नाही. आणि दाशी तेवढं असं निवांत होत्या, पाहत होत्या कुठं चालल्या कुठं चालल्या म्हणून, आणि तेवढ्या शुद्धीवर होत्या. असं झाल्यानंतर मग सूर्याला कोडं पडलं, आता इथं देव घेऊन चालले तर आता काय करावं म्हणून पुन्हा मंगलाष्टिका सूर्यानं म्हणली बोल. या ठिकाणी राक्षस ग्रहण झालं, लग्न झालं त्या ठिकाणचं, असंच चालल्यात म्हणून. आणि मग लगेच टाळी एकच पडली की कुणी हरण केलं, कुणी हरण केलं, रुक्मिणी हरण झालं आणि रुक्मिणीला घेऊन कृष्ण भगवान निघून गेले म्हणून त्या ठिकाणी. तर सांगितलं दाशी म्हणतात कृष्णानं काहीच केले नाही, कृष्ण फक्त रथ घेऊन आले तिथं आणि रुक्मिणी माता रथावर चढल्या आणि रथ दाशीला सांगितलं तुम्ही आम्हाला परत जावा म्हणून. आणि असं बघितल्याबरोबर तर सगळं रुक्मिणी मातेनं सैन्य सगळं झोपी गेलं, काहीच कळालेलं नाही. मग एकच कोलोड उठला, आता आपल्या हातची नवरी निघून गेली, आता काय करावं आता काय करावं म्हणून. आणि मग गेल्यानंतर त्या ठिकाणी शिशुपाल वक्रदन त्या ठिकाणी लगेच आपल्याला अपयश आलं म्हणून जरासं सगळे असणारे दुर्योधन दुशासन सगळेच आपले रथ बाहेर काढले आणि कृष्ण भगवंताला युद्धासाठी आव्हान केलं. आणि मागं पाठलाग करत करत रुक्मी असणारा येऊ लागला आणि येत असताना त्या ठिकाणी मग बळीराम दादा त्या ठिकाणी पोचले आणि पाहते तर काय कृष्ण कन्हैयालाच्या पाठीमागे सर्वजण लागलेले इथं. आणि कृष्णाला सांगितलं की तू काय कर कृष्णा, तू ब रुक्मिणीला घे आणि तू निघून जा, मी महागटले युद्ध करतो, तू काही इकडं मागं बघू नकोस. असं म्हणल्यानंतर तो तसाच निघून गेला. आणि बळीराम दादाने एवढं युद्ध केलं, एवढं युद्ध केलं की भयंकर युद्ध केलं, सगळे असणारे पराजय झाले, पाठीमागं शिरले. आणि मग कोण राहिलं तर रुक्मिया तेवढा राहिला. आणि रुक्मिया असणारा बहिणीचा पाठलाग करत करत कुठं गेल्या कुठं गेल्या म्हणत पाठीमागं आला. आल्यानंतर आडरानामध्ये कृष्ण भगवंताने रथ थांबवला. तू चोरटा आहेस, गवळ्याचा पोर आहेस, माझी बहीण घेऊन यायची तुझी लायकी आहे का, एक राज्याची मुलगी तू घेऊन जातोस का, असं उद्देशून बोलू लागला, भांडण करू लागला. तर कृष्ण भगवंतानी काय केलं, आपला रथ मुरडला आणि मग थांबला. चल म्हणजे आव्हान दिलं युद्धाला, ये माझ्या संग युद्ध करायचं ना तुला, तू माझ्या संग युद्ध कर आणि तुझी बहीण घेऊन जा म्हणजे त्यावेळेस. मग त्या एवढं भयानक युद्ध झालं दोघाचं, एकमेकासंग युद्ध होऊ लागलं, भयानक युद्ध होऊ लागल्या. रुक्मिणी माता थरथर कापू लागल्या, रडू लागल्या. आणि मग त्या ठिकाणी बळीराम दादाने सांगितले, कृष्णा ही बळं नाही रे, हे पाहुणे झालेत आपले आणि ह्यांना मारणंच ठीक नाही, आपल्याला चांगलं वाटत नाही. आणि असं म्हणल्यानंतर कृष्ण भगवंतांनी थांबले. आणि मग ह्याला का काय कर, तर ह्याचं पाचपट काढ, एक मिशी काढ, एक ठिकाणची दाढी काढ त्या ठिकाणची, आणि ह्याला मारण्यासारखं होतंय की ही, आणि तोंडाला काळं लावलं आणि त्या ठिकाणी बसलं. रुक्मिणीला एवढा वाईट वाटलं त्या ठिकाणी आणि सुदर्शन चक्र मारण्यासाठी काढल्याबरोबर रुक्मिणी माता पाहू लागल्या, कृष्ण भगवंताचं मुख न्यावू लागल्या आणि पायाला स्पर्श केल्या की माझ्या भावाला तुम्ही मारू नका म्हणल्याबरोबर कृष्ण भगवंतांनी सुदर्शन चक्र मागं घेतलं आणि सांगितलं बळीरामदादांनी की ह्याला आता मरण दिल्यासारखं कृष्णा झालेलं आहे आणि चल आता रथ घेऊन रुक्मिणीला घेऊन म्हणले. अशा प्रकारे करत असताना मग रुक्मिणीला एवढा राग आला, एवढा राग आला की मला मारलं असतं तर ठीक झालं असतं आणि माझं असणारं काळं माझ्या तोंडाला लावलं, माझी मिशी एक काढली, दाढी काढली, अर्धी असणारी कट केली, अशा प्रकारची माझी अवस्था केली, माझा अपमान झाला आणि वीर होता तो, म्हणून त्यानं भुजकट नगरी त्या ठिकाणी परत आपल्या नगरीला गेलेला नाही, तिथं नगरी एक स्थापना केली आणि तिथंच राज्य करण्यासाठी तिथंच थांबला. असं करत असताना मग ही सगळं रुक्मिणीला समजलं, कोणाला समजलं तर भीमक राजाला समजलं. आणि भीमक राजा मग त्या ठिकाणून वराडी घेऊन त्या ठिकाणून पाठीमागून आले. इकडे वसुदेव, देवकी, नंदराज या ठिकाणी सर्वजण असणारे इकडचे असणारे त्या ठिकाणी आणि माधव गाव या ठिकाणी मग लग्न लावणार आहे. उद्याच्याला ही पुढची कथा मी लग्नाची सांगणार आहे.